तर नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज घट कशी मांडतात ते आपण बघूया. तर सर्वप्रथम मी चौरंग मांडून घेतलेला आहे आणि त्या त्यावरती लाल कलरचं असं बसणं आथरून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि इथे मी अठरा भुजा श्री सप्तशृंगी मातेची प्रतिमा ठेवलेली आहे आणि उजव्या बाजूला मी घट मांडणार आहे आणि डाव्या बाजूला देवीची प्रतिमा ठेवलेली आहे. तर तुम्ही कोणत्याही बाजूला ठेवू शकता. तर मी खाली जिथे मला घट मांडायचा आहे तिथे मी स्वस्तिक काढून घेत आहे. तांदळाने छान स्वस्तिक काढला आणि खाली मी एक प्लेट ठेवलेली आहे, कारण जे घटाचं पाणी आपण रोज टाकू तर ते खाली येईल आणि त्यामुळे बसणंही ओलं होईल, म्हणून मी ते पाणी खाली येऊ नये म्हणून मी ताट ठेवलेलं आहे. आणि काळी माती आपल्या वावरातली आणलेली आहे, त्यामध्ये मी धान्य मिक्स करून घेतलेलं आहे. गहू, बाजरी आणि ज्वारी तीन धान्य माझ्याकडं होतं, मग त्याच्यामुळे मी तिन्ही धान्य छान मिक्स करून घेतलं. आता मी यावर आपली जी घागर घटात मांडणार आहोत छोटीशी, मी तिला पाच असे कुंकवाचे छान टिळे लावून घेते आहे पाचही बाजूनी. आणि कोरडं असल्यामुळे मला ते ओलं करून लावावं लागलं. आणि मी हळदी कुंकूचा जो हार केलेला होता आपल्या घागरीला तो घातला आणि व्यवस्थित घटामध्ये मांडून घेतला. आतमध्ये थोडं म्हणजे पाणी जिरलं पाहिजे आणि आजूबाजूला पुन्हा आपलं माती धान्य मिक्स केलेलं ते लावून दिलं. आता ही पाच नागलीची पानं मी बाजारातून आणलेली होती आणि जी हिरवी होती ती माझी घरची होती. मग मी म्हटलं जी हिरवी आहे ती पहिले आपण घटासाठी मांडू, कारण ही ताजी राहतील. मग मी त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. घागरीमध्ये हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा वाहिलं आणि एक रुपयाचा सिक्का टाकला. त्यावर मी छान असं घट व्यवस्थित मांडून घेतला, शिरपळही ठेवलं, चारी बाजूने व्यवस्थित सेट झाले की नाही बघितलं. आणि हा दगडाचा दिवा जो नऊ दिवस अखंड वात म्हणतात त्यासाठी, मग त्यासाठी मी पहिले तर खूप मोठी वात तयार करून घेतलेली होती कापसाची. आणि ही देवपळसाची काडकी की आपली जी अखंड वात आहे तिच्यामध्ये खंड न पडता आपल्याला नवही दिवस चालवता येईल यासाठी मग ती अशी काडकीला गोल गोल गुंडाळून छान ठेवलेली. आणि मग पाच पानं मांडले. आणि सर्वप्रथम तुम्हाला तर माहिती आहे गणपती गणपती बाप्पांचं पूजन करावं लागतं. तर मी इथे देवीच्या प्रतिमेखाली गणपती बाप्पा ठेवले आणि मग सगळे देव तपाला बसता म्हणून मी आपल्या देव्हाऱ्यातले पाच देव घेतले आणि तेही मांडून दिले. मग मी देवीसाठी हार घेतलेले होते, काही घरातले होते आणि एक मी छान फुलांचा असा माळलेला होता. मग फुलांचा माळ छान ॲडजस्ट करून मी देवीला लावला. आणि हे बघा तेल असं देव्या दिव्यामध्ये ओतलं. छानपैकी आपली पूजा मांडून झालेली आहे. आणि जी पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला भेटतं गुलाल, बुक्का, हळदी, कुंकुम हे सर्व मी आपल्या घटावर टाकून दिलेली आहे. घटाला एक छोटीशी माळ घातलेली आहे जी की माझ्या घरातलीच आहे. आणि हे बघा फायनली आपलं घट मांडून झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you.